मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातून या आठवड्याची नॉमिनेशन लिस्ट आहे ती समोर आलेली आहे. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5ची या आठवड्याची नॉमिनेशन लिस्ट आहे ती समोर आलेली आहे. मित्रांनो, घरामध्ये नॉमिनेशन टास्क हे पार पडल्यानंतर नॉमिनेट झालेल्या सदस्यांची नावं समोर आलेली आहेत. मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार नॉमिनेट झालेले या आठवड्यातील 4 सदस्य आहेत आणि त्या 4 सदस्यांपैकी पहिलं नाव आहे अभिजित सावंत, त्यानंतर मित्रांनो दुसरं नाव आहे इरिना, तिसरं नाव आहे मित्रांनो वैभव चव्हाण आणि चौथं नाव आहे आर्या जाधव. मित्रांनो, असं समजतंय की नॉमिनेशन टास्क हे पार पडल्यानंतर हे 4 सदस्य आहेत ते या आठवड्यात घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. तर मित्रांनो, आता या आठवड्यात घरातून बाहेर जाण्यासाठी या 4 सदस्यांपैकी कोणता सदस्य हा बाहेर जातो हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे, या 4 सदस्यांपैकी कोणता सदस्य आहे हा घराबाहेर जाऊ शकतो? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.